नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण 38 साइज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. इकडे आपण आता ब्लाऊजची मापं लिहून घेऊया.
14 उंची आहे. छाती मागून पण काउंट करू शकता, 19, पुढून 19, मागून 19. मुंडा आपण असा घेणार आहोत. मुंडा 8.5 आहे. स्लीव्ज 10.5 आहेत. राऊंड 5.5 आहे. हे आता बंद नेक आहे, तर आपण ओपन नेकचा गळा कट करणार आहोत. गळे फक्त मी घेतलेला आहे. मागचा गळा 10.5 आहे आणि पुढचा गळा आपण 7च घेणार आहोत. आता त्याच्यानुसार मी कटिंग करून दाखवते. तर इथे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. मागचा आणि पुढचा भाग आपण एकत्रच काढणार आहोत. इथे 14 उंची आहे तर 1 इंच एक्स्ट्रा 15. मुंड्याची लाईनसाठी 5.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. इकडेही आपण आता मार्किंग करून घेऊया. आता या लाईन ओढून घेते मी अगोदर. आता आपल्याला अगोदर शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर मी 5.5 इंच घेणार आहे. 19 म्हणजे 38ची छाती आहे, त्याच्यासाठी मी शोल्डरचं माप 5.5 इंच टाकलेलं आहे. आता छातीची घडी आपण 38चा चौथा भाग आणि प्लस हे 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता हे लाईन मारून घेते. मागच्या भागासाठी 1.25 इंचावर मार्किंग करते, कारण 10.5चा गळा आहे. आता याचा मध्य काढून घ्यायचा, 5.5चा मध्य 2.75 येतं आणि हे इथपर्यंत असं आकार देऊन घेऊया मुंड्याचा. हा मागच्या मुंड्याचा आकार आहे. आता इथे कमरेचं माप टाकूया आपण. कंबर आहे 33, 33चा चौथा भाग प्लस 1.5 इंच आणि 1 इंच आपल्याला मार्किंग घ्यायचं आहे. आणि इथे मी पूर्णच घेतलेलं आहे. हे लाईन मोडून घेऊया. गळ्यासाठी मी 2 इंचावरच मार्किंग करणार आहे, डीप गळा आहे म्हणून. सगळं आपण मागच्या ह्याच्यावर काढणार आहोत. आता हा पुढचा भाग तयार करायचा आहे, त्याच्यासाठी इथे मी 1 इंच पुढच्या भागासाठी आकार देऊन घेते. हा थोडासा आतून येतो आकार. आता गळ्यासाठी मी इथे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे. पुढचा गळा 7 आहे, क्रॉसमध्ये 7 इंच घेणार आहे. इकडे 2.5 इंच.
तर आपल्याला princess कटसाठी टक्स मारून घ्यायचा आहे. इथे छाती आपली 38 आहे, 38साठी 10.5 इंच टक्स पॉईंट घेतलेला आहे मी. 10 इंच प्लस अर्धा इंच मार्जिन, किंवा इथूनही तुम्ही असं 4.5 इंचावर वरती घेऊ शकता. आता इथून मी 3.5 इंच घेतलेलं आहे, इकडेही 3.5 इंच. आता इथे टक्स पॉईंटसाठी 2.5 इंच घेणार आहे. इकडून खाली असं मी मोजायचं किंवा ह्याचा असा मध्य काढायचा आणि हा आकार देऊन घ्यायचा princess कटचा. आता हा जो आकार आहे तो आपल्याला इथे 1 इंच सरळ घ्यायचा असतो असं, आणि हा आकार देऊन घ्यायचा असं. आता हे कट करणार आहोत. कापडवर आपण इकडे पुढे एक्स्ट्रा वाढवणार आहोत हा जो आहे तो. इथे आता मी अर्धा इंच वरती आणि इकडेही अर्धा इंच वरती असं हे दोन्ही भाग मी एकत्रच कट करत आहे, त्याच्यामुळं इकडे मी वाढवलेलं नाही आहे पुढच्या भागासाठी, डायरेक्ट कपड्यावरच वाढवणार आहे. हे आता कट करून घेतलेलं आहे. व्हिडिओ माझा डिलीट झाला कट करताना. आणि इथे मागच्या भागाला सेम कट केलेलं होतं आपण. इथे मी 10.5 इंच गळा घेतलेला आहे मागचा. तुम्ही खालूनही तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा ठेवू शकता. आता 4 इंच हवा आहे म्हणून अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे मी. इकडे पाव इंच, इकडे पाव इंच जाणार आहे म्हणून 4.5 इंच ठेवलेलं आहे. इकडे गळा रुंदी 2.75 इंच घेतलेले आहे. पंचकोनी गळा कट केलेला आहे. इथे 1.5 इंच वरती घेऊन हा असा क्रॉस केलेला आहे. हे पहा, इकडे 1.5 इंच घेतलेलं आणि हे इकडे जॉईन करून हे आपण गळा कट करून घेतलेला आहे. इकडे टक्स मारलेला आहे 4 इंचावर, इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच आणि वरती 4 इंच असा हा मागचा टक्स मारलेला आहे.
आता हे मागचा पुढचा भाग आहे. इकडे स्लीव्ज पण मी कट करून घेतलेले आहेत. 10.5 आपले स्लीव्ज आहेत, 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आपण छातीची घडी पेपर कटिंगवर इथे 11 घेतलेली, म्हणून मी इथे 10 इंच घेतलेला आहे. 1.5 इंच आतमध्ये घेतलेला आहे. इथून इकडे 11.5वर मार्किंग केलेलं आहे, तिथपर्यंत मी क्रॉस लाईन मारून मध्य काढून हा मागचा पुढचा आकार दिलेला आहे. इकडे खाली घेर आपला 5.5 इंच आहे, 5.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि इथे एक्स्ट्रा घेतलेलं आहे 1.5 इंच. आता हे आपण अस्तरवर कटिंग करून घेणार आहोत. इथे हे अस्तर आहे. आता मी अस्तरवर हे सगळे पार्ट व्यवस्थित लावून घेते. ते मी आता पूर्ण अरेंज करून घेतलेलं आहे. पुढचा आणि मागचा भाग एकत्र काढल्यामुळे आपल्याला इथे वाढवावं लागलं मला, कारण हे आपण पुढचा भाग वाढवला नव्हता. इथे बरोबर 6 इंच केलेला आहे, म्हणजे इकडे 1 इंच, इकडे अर्धा इंच, 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे आणि इकडे अर्धा इंच वाढवलेला आहे. पूर्ण इकडे अर्धा अर्धा इंच वाढवलेला आहे शिलाई मार्जिन. आणि बाकी सगळं आपण सेम कट करणार आहोत. आता हे कटिंग करून घेते मी. अस्तर कटिंग करून झालेलं आहे आपलं. आता साडीतला blouse पीस आहे, त्याच्यावर आता हे सगळं व्यवस्थित अरेंज करून घेते मी. स्लीव्ज कमी पडणार आहेत, ते नंतर आपण जॉईन करूया. शिलाई करताना दोन्हीकडे जॉईन करून घ्यायचे थोडे थोडे. हे आता कटिंग करून घेते मी. नंतर ह्या राहिलेल्या अस्तरचं आपण गळपट्ट्या आणि खालची पट्टी काढून घेऊया. इकडे आहे कापड, त्याच्यात मी गळपट्टी आणि हे ज्या पट्ट्या आहेत खालच्या त्या काढून घेणार आहे आणि हुकपट्टी आयपट्टी एवढ्यात बरोबर होतं आपलं. आता हे कटिंग करून घेते मी.
इकडे आता blouse शिवून रेडी झालेला आहे. शिलाईचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा, तोही देण्याचा मी प्रयत्न करेन. किती फिनिशिंगमध्ये blouse शिवून झालेला आहे या कटिंगवर, अजिबात शिलाई इकडे तिकडे गेलेली नाही आहे आणि गळे पण एकदम फिनिशिंगमध्ये आलेले आहेत. दोन्ही साईडच्या शिलाई तुम्ही पाहू शकता आणि गळेही दोन्ही पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.